मोठी रिस्क घेणारा बिझनेसमॅन.
जगातील सगळ्यात मोठी जोखीम किंवा रिस्क घेणारा उद्योजक कोण असेल? असा की ज्याची हयात ही रिस्क घेण्यातच जाते. नाही, तुम्ही जो विचार करता आहात ते टाटा, बिर्ला, अंबानी किंवा बिलगेट्स वगैरे नाहीत आणि मी त्यांच्याबद्दल बोलतही नाही. आता उद्योजक असं म्हटल्यावर तो श्रीमंत असेल, घोडागाडी, बंगला असं सगळं त्याच्याकडे असेल असं तुम्हाला वाटत असेल तर तेही बऱ्याच प्रमाणात चुकीचंच आहे. मग असा कोण बिझनेसमॅन आहे जो सगळ्यात जास्त जोखीम घेतो आणि ज्याच्याकडे मोठं असं काहीच नाही? मित्रांनो, तो उद्योजक तुमच्या आमच्यातलाच आहे. भारताची जवळपास 70% जनता ही या व्यवसायात आहे. आणि हो, तो उद्योजक दुसरा कोणी नसून आपला शेतकरी, कष्टकरी राजा आहे. आता एवढं म्हटल्यावर फारसं काही सांगायची गरज उरत नाही. ही जोखीम जी आपण बोलतो आहोत ती त्याच्या नशिबाला पदोपदी येत असते आणि ती त्याला घ्यावीच लागते. त्याला दुसरा पर्यायच नसतो. त्याचं नशीब हे नेहमीच नियतीच्या हिंदोळ्यावर डोलत असतं. शेतकऱ्यांच्या बाबतीत एक विचित्र गोष्ट आहे. ज्या गोष्टी त्याच्या मित्र असतात त्याच गोष्टी त्याच्या शत्रूही ठरतात. जसं की निसर्ग. चांगला पाऊस झाला की आनंदच आनंद. पावसाची वाट तो देवापेक्षा जास्त बघतो. पण नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः सारी पिकं वाहून नेली आणि मग अशा वेळी तोच पाऊस त्याचा शत्रू बनतो. धो धो पाऊस पडत असतो आणि डोळ्यांसमोर त्याची मेहनत वाहून जाते. आपल्या रानात, आपल्या डोळ्यासमोर, आपल्या हाताने केलेली मेहनत अशा पद्धतीने लुटली जाते आणि फक्त बघत राहण्याशिवाय त्याच्याकडे पर्याय उरत नाही. कधी कधी हा निसर्ग एकदम उलटा वागतो. पेरणी होते आणि जमिनीतून पीक थोडं वर येतं आणि पावसाची वाट बघायची सुरुवात होते. पण त्याच वेळी पाऊस नेमका हात देतो. त्या ढगांना काही पाझर फुटत नाही आणि यावेळीही डोळ्यांसमोरच सगळं पीक करपून जातं. मग सुरू होतो नशिबाचा फेरा. बियाण्यासाठी, खतासाठीचा कर्जाचा फेरा, व्याजानं पैसे उचल, घरातल्या लेकीबाळीचं सोनं गहाण ठेव, घरातला कार्यक्रम पुढे ढकल आणि हे सगळं का? तर दुबार पेरणीसाठी. हे नशिबाचे फेरे त्याच्या पाठचे सुटतच नाही.
शेवटी कसंबसं पीक हातात येतं. त्याला वाटतं घरात लक्ष्मी आली. बायकोला एखादा सोन्याचा तुकडा, पोराबाळांना चार चांगले दिवस, एखाद्या मुलीचं लग्न, असं सगळं तो प्लॅन करतो. पण इथेही त्याचा एक शत्रू वाट पाहत असतो आणि तो म्हणजे बाजार. सर्वांचंच पीक चांगलं आल्यामुळे बाजारभाव मिळत नाही आणि पुन्हा तेच रडगाणं. शेतीत पैसा घालायचा, झिजायचं आणि कमाई मात्र शून्य. हमी भाव वगैरे या गोष्टी फक्त चावडीवर बसून करायच्या गप्पाच होऊन राहतात. शेवटी चांगलं पीक आलं तरी तोंडाला पानच पुसली जातात. शेतकऱ्याचा शत्रू पक्ष फक्त इथेच संपत नाही. बोगस बियाणं, बोगस खते, निसर्गचक्र, भावाचा खेळ, पीक विम्यातील घोटाळे, जागतिक बाजारातील मागणी पुरवठा, आंतरराष्ट्रीय दर किंवा शुल्क आणि करांचे वाद, अशा एक ना अनेक गोष्टी आहेत. आणि म्हणूनच शेतकरी म्हटलं की डोळ्यांसमोर सतत चिंतेत असलेली व्यक्ती उभी राहते. त्याच्या घरी बऱ्याचदा बऱ्याच गोष्टींची आबाळ असते. पोराच्या शिक्षणासाठी पैसे कमी पडतात, पोरीच्या लग्नासाठी कुठे ना कुठे कर्जासाठी हात पसरावा लागतो आणि आजकालच्या बेभरोशाच्या वातावरणात तर सणसुदही कर्ज काढल्याशिवाय साजरी होत नाही. पार 78 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, किती सरकार आली आणि गेली, पण शेतकरी मात्र फक्त निवडणुकीच्या वेळेस आठवण येणारा एक मतदारच राहिला. निवडणुकीच्या वेळी सगळ्या पक्षांना त्याचा पुळका येतो आणि सरकार स्थापन झाली की जैसे थे. प्रत्येक निवडणुकीआधी शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आकडा दिला जातो, जो वर्षानुवर्षे वाढतोच आहे. त्यावर फक्त चर्चा होतात आणि त्याही निवडणुकीपुरत्याच. आणि ही परिस्थिती एखाद्या राज्यापुरती नाही, तर संपूर्ण देशभरात थोड्याफार प्रमाणात हीच परिस्थिती आहे. सगळं काही देवाच्या भरोश्यावर, पण देवही नेहमी त्याची परीक्षाच घेतो आणि बऱ्याचदा नापासच करतो. हो, मी मान्य करतो, काही शेतकरी यशस्वी आहेत, पण असे शेतकरी फक्त बोटावर मोजण्या इतकेच आहेत. काय चुकतंय आणि कुठे चुकतंय? असं आहे का की समजतंय पण वळत नाही, किंवा परिस्थितीसमोर आपण हतबल झालो आहोत? कसा मार्ग काढायचा यातनं, हे खरंच एक कोडं बनून राहिलंय.